चैत्र नवरात्रीला अष्टमीला लवंगांचे करा हे 10 उपाय. नंबर 1, चैत्र नवरात्रीमध्ये लवंगांची जोडी घेऊन डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळा उतरवा आणि मा दुर्गाच्या चरणी अर्पण करा. तुमची इच्छा असेल तर घरातील अग्नीत अर्पण करा. तुमच्या करिअर आणि व्यवसायामधील अडचणी दूर होतील आणि प्रगतीचे मार्ग मोकळे होतील. नंबर 2, ज्या कुटुंबात सदस्याला दृष्टीदोष असतो अशा परिस्थितीत चैत्र नवरात्रीच्या वेळी बळी किंवा मुलांकडून 11 लवंगा काढून टाका आणि त्या चौरस्त्यात फेकून द्या. फेकल्यानंतर मागे फिरून पाहू नका, हे लक्षात ठेवा. याने लवकर दृष्टी दोष निघून दूर होतो. नंबर 3, वैवाहिक जीवनासाठी नवरात्रीच्या अष्टमी तिथीला 3 लवंगा लाल कपड्यात बांधून मा दुर्गा मातेच्या मंदिरात ठेवा. तसेच माता गौरीला गुलाबाच्या फुलासह लवंग अर्पण करा आणि तिची पूजा करा. आता हे गुलाब तुमच्या खोलीत ठेवा आणि चहामध्ये लवंगा घाला आणि पती पत्नी प्या. वैवाहिक जीवन आनंदी राहील. नंबर 4, शत्रूवर विजय मिळवायचा असेल तर चैत्र नवरात्रीत हनुमानजींना लाडू अर्पण करा आणि 7 वेळा बजरंग बाणचा पाठ म्हणा आणि कापूरसोबत 5 लवंगा जाळा आणि त्या राखेचा कपाळाला तिलक लावा आणि घराबाहेर जावा. नंबर 5, आर्थिक अडचणीपासून मुक्ती मिळवण्यासाठी लाल कपड्यात 5 पिवळ्या कवड्या आणि 5 लवंगा बांधा आणि पैसा ठेवता त्या ठिकाणी ठेवा आणि त्याशिवाय पिवळ्या कपड्यात 2 लवंगा बांधून तिजोरीत ठेवा. गरिबी दूर होईल. नंबर 6, कामात यश मिळवण्यासाठी चैत्र महिन्यामध्ये मोहरीचे किंवा चमेलीचे तेलात दिवा लावा आणि त्यात 2 लवंगा टाका आणि हनुमानजींची आरती म्हणा. नंबर 7, जर तुमच्या कुंडलीत राहू आणि केतूच्या त्रासाने त्रस्त असाल तर नवरात्रीमध्ये 9 दिवस शिवलिंगावर लवंग अर्पण करा. असे केल्याने राहू केतूचे वाईट प्रभाव दूर होईल आणि हे दोन्ही ग्रह शांत होतील. वर्षात 4 नवरात्री असतात. कोणत्याही नवरात्रीत तुम्ही हा उपाय नक्की करू शकता आणि राहू केतूच्या प्रभावापासून तुम्ही नक्कीच दूर होऊ शकता. नंबर 8, जर तुमचे काम यशस्वी होत नसेल तर चैत्र नवरात्रीमध्ये जेव्हा तुम्ही पूजेच्या वेळी आरती करता तेव्हा आरतीच्या दिव्यामध्ये किंवा कापूरसोबत 2 लवंगा जाळा, त्यामुळे नकारात्मकता दूर होईल आणि तुमचे काम यशस्वी होईल. नंबर 9, आपण जर गणेशाची मूर्ती फोटो जर कोणाला गिफ्टमध्ये दिले तर आपल्या घरातील संपदा टिकत नाही. 1 रुपया कमवला जातो आणि 1000 रुपये खर्च होतो. घरात कुठेही गणेशाची मूर्ती लावू नये. जिथे पूजा केली जाते तिथे मूर्ती किंवा फोटो लावा, जेणेकरून आपण स्मरण करू शकू असा फोटो तुम्ही लावा. नंबर 10, ज्यांच्या घरात संपदाची कमी असते, आजार जास्त वाढत असेल, खूप कष्टामध्ये असेल तर कोणतेच काम होत नसेल तर शिवलिंगावर जिथे गणेशाचे स्थान आहे त्यावर 5 शमीपत्र समर्पित करा आणि भगवान शंकरावर 3 शमीपत्र समर्पित करावे. एक शमीपत्र ज्या त्यावेळेस शिवमंदिराच्या डाव्या बाजूने ठेवावे. तिथेच डाव्या बाजूला एक तुपाचा दिवा शमी पत्रापाशी लावावा. केवळ गणेश चतुर्थीपासून ते अनंत चतुर्थीपर्यंत गणेश पुराणात सांगण्यात येते की भगवान गणेशाचे मोरध्वज नावाचे स्मरण करून शमीपत्र समर्पित केले जाते. त्याच्या घरातून कधीच रिद्धी सिद्धी जात नाही, वैभव प्रतिष्ठा जात नाही. तर हे झाले चैत्र नवरात्रीमध्ये लवंगांचे करावयाचे 10 उपाय. नक्की करून पहा. धन्यवाद.